हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, तर या ठिकाणी मी रविवारसाठी आज पावभाजीचा बेत आखला होता. तर त्यासाठी मी या ठिकाणी कढईमध्ये कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची परतत आहे. तर ही परतून झाल्याच्यानंतर आपण एका साईडला कुकरमध्ये या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही, बटाटा, त्यानंतर मटार, त्यानंतर कोबी आणि बीटरूट हे सर्व मी शिजवून घेतलं होतं आणि ते छान असं स्मॅश करून घेतलेलं आहे स्मॅशरच्या साहाय्याने. आणि तुम्ही बघू शकता कलर इतका छान आलेला आहे, कारण त्यामध्ये टाकलेला आहे मी बीटरूट. आणि बघा ते आता छान या ठिकाणी कांदा टोमॅटो मस्त असं परतून परतून घेतलेलं आहे, ते सर्व एकजीव झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण एक चमचा हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी थोडासा पावभाजी मसाला आणि घरचेच लाल तिखट घेतलेले आहे. मस्त त्यामध्ये लाल तिखट, पावभाजी मसाला हे छान एकजीव झालेले आहेत. थोडंसं आपण हलवून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण मस्तपैकी याला एकजीव करून घेणार आहोत. आता आपण थोडंसं यामध्ये काय करणार आहोत, हे बघा तुम्ही बघू शकता मस्त याला साईडनं तेल सुटलेलं आहे. तर स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा आपण बघा हे स्मॅशरच्या साहाय्याने थोडासा मसाला असा छान स्मॅश करून घेणार आहोत. म्हणजे काय होतं यामुळे असे थोडेसे सिमला मिरची म्हणा किंवा टोमॅटो म्हणा थोडंसं कुठे कुठे मोठे राहिलं तर ते पण स्मॅश होतात आणि त्यामुळे छान असं सर्व एकसारखं होऊन जातं. तर हा मसाला आपला छान परतला गेलेला आहे. तर यामध्ये आता हे आपण जे साईडला तयार करून ठेवलं होतं पावभाजीसाठी ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता मस्त याला छान एकजीव करून घेऊया. बघू शकता तुम्ही इतकी छान झालेली आहे पावभाजी, कलर तर इतका अप्रतिम दिसत आहे ना, खरंच खूप, आणि तितकीच टेस्टलाही होणार आहे. कारण आपण जेव्हा मनापासून एखादा पदार्थ करतो ना तो खूप छान बनतो. आणि बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे. तर यामध्ये आता आपण काय करणार आहोत, थोडंसं एक चमचा तूप घालणार आहोत आणि मीठ पण घालणार आहोत. मी असं कोणत्या गोष्टी काही असं चमच्याने वगैरे मोजमाप करत नाही, हाताने सर्व अंदाजेच टाकते, त्यामुळे सवय लागलेली आहे पहिल्यापासून, त्यामुळे मी माझ्या ज्या अंदाजानेच यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे आणि ते एकदम परफेक्ट असणार आहे, कारण सर्व पदार्थ त्याच पद्धतीने बनवते मी. आणि कधीही एखादा चुकतो पण असं कमी जास्त होतं, पण असं बिघडत नाही, सवय लागलेली आहे.
बघू शकता तुम्ही या ठिकाणी खूप छान अशी मस्त पावभाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण पावभाजी झालेली आहे. दुसऱ्या साईडला आपण आता काय करणार आहोत, या ठिकाणी मी तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एक चमचा तूप घातलेला आहे. तर त्या तुपामध्ये आपण आता काय करणार आहोत, पाव भाजून घेणार आहोत. बघा, मी साईड मधोमध कट करून घेतलेले आहेत पाव आणि छान त्याला तुपामध्ये काय करणार आहोत, खरपूस रंगावर मस्त छान भाजून घेणार आहोत. बघू शकता मधून आणि दोन्ही साईडनं पण पाव छान भाजून घेतल्यामुळे पावभाजीसोबत एक छान टेस्ट येते. हे बघा, आणि थोडंसं तूप टाकून घेऊया, म्हणजे कसं त्याच्यासोबत खाताना असं छान तुपाची एक वेगळीच चव लागते. जर बटर वगैरे तसलं काही मला माहीत पण नाही, मी वापरत पण नाही आणि घरचं तूप असल्यामुळे ते छान लागतं. या ठिकाणी आपले पाव पण भाजून झालेले आहेत. असेच मी सगळे पुढचे पाव भाजून घेणार आहेत. आणि आता पाव भाजून झालेले आहेत. आता पावभाजी आपण बघूया, पावभाजी झाली का? वाव, मस्त झालेली आहे पावभाजी. बघा, कोथिंबीर नसल्यामुळे मी काही कोथिंबीर घातलेली नाही. हे बघा, पण पावभाजी आपली किती छान दिसत आहे. या ठिकाणी मी एका ताटात पाव, टोमॅटो, हे टोमॅटो नाही आहे, कांदा, त्यानंतर लिंबू आणि भाजी घेतलेली आहे. त्याच्यात वरतून थोडंसं तूप घातलेलं आहे आणि मस्तपैकी गरमागरम या ठिकाणी पावभाजी तयार झालेली आहे. आता दुपारच्या जेवणासाठी या ठिकाणी मी करडईची भाजी.